3 जानेवारी 2024 ती सकाळ, वसई पश्चिमतली एक घटना. एक परिवार सकाळी जागा होतो आणि पाहतो तर काय, आपल्या घरातल्या दोन लहान मुली बेपत्ता आहेत. आजूबाजू शोधाशोध होते. शोधाशोध नंतर अखेरीस तो परिवार माणिकपूर पोलीस स्टेशन वसई येथे धाव घेतो. विषयाच्या गांभीर्यतेकडे लक्ष देऊन माणिकपूर पोलीस स्टेशन त्या मुलींना शोधण्यात रवाना होतो. अजून सविस्तर जाणून घेऊया. आपल्याबरोबर यावेळेला बोलायला उपस्थित आहेत वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री राजू माने. 3 तारखेला मिसिंगचा गुन्हा दाखल होतो आणि तपासाला पुढे यंत्रणा लागते. काय नक्की होतं सर?
3 तारखेला एक चुना गाव आहे आपलं, तिथून 3 मुली आणि 2 मुलं हे असे एकत्रित निघून गेलेले होते रात्री 12:30च्या दरम्यान. आणि त्याबाबत लगेचच आम्हाला सकाळी 5 वाजता तक्रार देण्यासाठी, 5-5:30ला काहीतरी तक्रार देण्यासाठी इकडे चुना गावातले त्याचे आई आली होती आणि काही लोक आले होते आणि त्याप्रमाणे आपण इथे किडनॅपिंगचा एक गुन्हा दाखल केलेला होता आणि त्या अनुषंगाने आम्ही सेम डेपासून सुरुवात केली होती तपासाला. आणि त्यात एका मुलाकडे जो मोबाईल होता त्याचा CDR वगैरे मागून घेतला आपण. CDR मागून आपण त्या पद्धतीने त्याच्यावर वर्कआउट करत होतो. त्याच्यात आपल्याला एक मालाड रेल्वे स्टेशनचं लोकेशन आलं, त्यामुळे आम्ही रेल्वेवर फोकस केला. तिथून पुढे हद्दीतले पूर्ण कॅमेरे चेक करत करत आम्ही पुढे रेल्वेच्या इथे गेलो. रेल्वेच्या इथे घेऊन जाऊन तिथून ते मुलं कुठे गेले तर ते दादरला गेल्याचं कळालं. दादरवरनं परत ते असे दादरचे पुढचे सगळे कुठे उतरलेत का मध्ये, तर त्या पद्धतीने रेल्वेचे सगळे स्टेशन्सचे कॅमेरे चेक केले. पुढे आम्हाला ते नालासोपाराला उतरल्याचे कळालं. तिथे नालासोपाराला उतरून ते ईस्टच्या दिशेने वसई फाट्यापर्यंत एका रिक्षाने गेले. तिथले सुद्धा आम्ही कॅमेरे संपूर्ण ईस्टचे कॅमेरे चेक केले. पुढे वसई फाट्यावरनं ते तुंगारेश्वरच्या दिशेने गेल्याचं माहिती मिळाली आपल्याला. आणि ते पुढे पुढे आम्ही फोटो दाखवत दाखवत पुढे गेलो. डोंगरावर जवळजवळ 2 ते 2.5 तास आमची डिटेक्शनची टीम वरती गेली. पुढे त्यातल्या एका मायनर मुलाची आजी वरती राहत होती, तर तिच्या घरात हे राहिले होते आणि तिथून त्यांना आम्ही ताब्यात घेतलं.
सर, काय वाटतं असं घडतंय आजच्या तारखेला जे असे नाबालिक मुली असतील किंवा मुलं असतील, या प्रकरण जे घडतात याच्याकडे काय कशा पद्धतीने बघावं आणि याला कसं टाळता येईल?
सर, लोकांना काय संदेश झाले याच भूमिकेत जे भूमिका घडतायत?
आता ह्याच्यात मुलांकडे एक लक्ष दिलं काय पाहिजे. मोबाईलमध्ये काही मुलं बघतायत, कोण कोणाशी किती बोलताय, जे मुलं मोबाईल वापरतायत तिथे ते एक बघितलं पाहिजे पॅरेंट्सने, तिथे एक लक्ष दिलं पाहिजे. आणि मुलांमध्ये काय चाललं आहे, बाहेर जायचं आहे, आता हे काही एन्जॉयमेंटसाठी गेले किंवा काय, आता ती लहान मुलं असल्यामुळे जास्त प्रेशराईज करून बोलता आलं नाही त्यांच्याशी, परंतु पालकांनी तिथे लक्ष दिलं पाहिजे की काय चाललं आहे मुलांच्या मनामध्ये. एक आहे त्याच्यामध्ये की तो मेजर आहे, तो बरोबर आहे, तो घेऊन गेला आहे सगळीकडे, तर त्या त्या मुलावर आम्ही त्याला अरेस्ट केलेलं आहे त्यामध्ये आणि आज कोर्टात प्रोड्यूस केलेलं आहे.
असं काय
मिसकंडक्ट काही नाही आहे त्याच्यामध्ये की ते अशा पद्धतीने काही घडलं आहे. आम्ही मुलींची पूर्ण चौकशी केली आहे प्रॉपर, तसं काही घडल्याचं काही आढळून आलेलं नाही.
Bharat 24 Taas करिता निलेश, वसई.